नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बघा माझी कालची दत्त जयंती निमित्त घरात केलेली पूजा. बघा, कमळाचे छाप होते माझ्याकडे आणि पावलांचे पण छाप होते, त्याची मी रांगोळी काढली. स्वामी समर्थांचा फोटो होता, दत्तगुरूंचाही त्याच्यासोबत फोटो होता. मग हार घातला मी देवाला, पूजा केली त्यांचीही. बघा, माझी पूजा आवडल्यास लाईक करा. दरवाजासमोर पण मी छाप होते माझ्याकडे, त्यामुळे पटापट रांगोळी काढून घेतली आणि दरवाजासमोर पण दिवाबत्ती करून घेतली. बघा, माझ्याकडे वरती टेरेसला एक उंबराचं झाड होतं कुंडीत, मी तिथंही दिवाबत्ती करून घेतली. बघा, आज आम्ही चाललो होतो स्वामींच्या मंदिरात. मयूर बघा किती मस्ती करतोय. बघा, आम्ही चाललोय स्वामींच्या मंदिरात दत्त जयंतीनिमित्त. आम्ही आलोय स्वामींच्या मंदिरात. आमच्या घरापासून गाडीवर यायला दहा ते पंधरा मिनटं लागतात ह्या मंदिरात. बघा, तिथं मंदिरापाशी खेळणीचं दुकान पण, खेळणींचे हे पण दुकानं पण आलेली होती, स्टेशनरीचे पण दुकानं आलेली होती. बघा, आम्ही चाललेलो आहे स्वामींचं दर्शन घेण्यासाठी. खूपच गर्दी होती काल तिथं दत्त जयंतीनिमित्त. बघा, इथं देवांच्या मूर्त्या विकण्यासाठी होत्या. खूप सुंदर सुंदर मूर्त्या असतात, केमिकल फ्री अगरबत्त्या असतात. बघा किती सुंदर असं सगळी हे केलेलं होतं दत्त जयंतीनिमित्त. खूप गर्दी असल्यामुळे मला व्हिडिओ असा व्यवस्थित काढता नाही आला, तरी पण मी बऱ्यापैकी चांगला काढलेला आहे. बघा, फुलांनी किती मस्त असं स्व स्वास्तिक काढलेलं आहे. बघा, फुलांनी किती सुंदर असं डिझाईन काढलेली आहे तिथं. खूप छान असं मंडप टाकलेलं होता, वरती पण फुलांचं खूप सुंदर सुंदर केलेलं होतं डेकोरेशन तिथं. खूप छान वाटत होतं गेल्यानंतर मंदिरात. वरती पण छताला बघा ना किती सुंदर वाटत होतं, फुलांचं असं डिझाईन होती. खूप गर्दी होती काल. पाठीमागच्या साईडला महाप्रसाद होता.
बघा, आम्ही लाईनीमध्ये उभा राहिले होतो दर्शन घेण्यासाठी. बघा, खूप सुंदर असं सगळीकडे मंडप टाकलेला होता. खूप छान असं वातावरण झालेलं होतं तिथं. बघा, अजून पण माणसं येतच होती दर्शनाला. बघा किती गर्दी, अजूनही माणसं येतच होती दर्शनाला. बघा, आम्ही तिघं पण काल दर्शनाला गेलो होतो. तर का तिथं गंध लावणारा आला होता, मग आम्ही लावून घेतला. मी आणि मयूरनी गंध लावून घेतला. बघा किती सुंदर सगळीकडे सगळीकडे फुलांचं डेकोरेशन केलेलं होतं. इथं होम पण चा झालेला होता आम्ही गेलतो तेव्हा, तरी पण होम अजून चालूच होता, म्हणजे विजलेला नव्हता. नारळ टाकत होते. बघा, खांबांवर पण फुलांचं डेकोरेशन केलेलं होतं. मंडप पण आतून फुलांनी अख्खा सजवलेला होता. तोरण लावले होते, अख्खे फुलांच्या माळा होत्या तिथं. पूर्ण असं सगळं सजवलेलं होतं फुलांनी, आंब्यांच्या पानांनी. पूर्ण खूप छान वाटत होतं, खूप छान दिसत होतं. बघा, इथं कासवाच्या पाया पडलो आम्ही. आता आमचा नंबर जवळच आलेला होता. तिथं खूप सेवेकरी होते ज्यांनी व्यवस्थित दर्शन करून दिलं. बघा किती सुंदर वाटतंय. पण काल एवढा व्यवस्थित असा व्हिडिओ काढता नाही आला, खूप गर्दी असल्यामुळे, तरी पण मी तुमच्यासाठी छोटासा व्हिडिओ काढून टाकला आहे. बघा, दरवाजाला पण खूप वेगवेगळी अशी फुलांची डिझाईन केलेली होती. खूप सुंदर सुंदर असं फुलं होती वेगवेगळी, डेकोरेशन केलेलं होतं भरपूर छान.
बघा आता आमचाच नंबर येणार होता. आतमध्ये पण पूर्ण असे फुलांच्या माळा लावलेल्या होत्या, वरती झुंबर होतं, खूप सुंदर वाटत होतं आतमध्ये गेल्यानंतर पण. बघा आता आमचाच माझाच नंबर आलेला आहे. बघा किती सुंदर असं सजवलेलं होतं. स्वामींना पण खूप सुंदर असं हार फिर घातले होते, खूप सुंदर दिसत होते स्वामी पण. बघा दत्तगुरूंच्या फोटोंनाही हार घातला होता. आम्हाला जास्त वेळ काही व्हिडिओ काढता नाही आला आतमध्ये गेल्यानंतर. इथं बाहेर पण पूजा मांडलेली होती. शिवशंकरांचा फोटो होता, नवग्रहांचा फोटो होता, श्री गुरुदत्तांचा फोटो होता, श्री स्वामी समर्थांचा फोटो होता. बघा पिंड पण होती इथं. बघा किती सुंदर केलेलं होतं. मयूर इथं पाया पडत होता. गणपतीचाही फोटो इथं होता. बघा किती सुंदर. बघा पालखीचं दर्शन घेण्यासाठी आम्ही इकडं आलो होतो. काही काही लोक काय करतात, एकाच हाताने दर्शन घेतात. असं नका करत जाऊ. आपल्याला देवाने दोन्ही हात दिलेले आहेत ना, मग आपण व्यवस्थित नतमस्तक झालो पाहिजे देवासमोर. दोन्ही हाताने दर्शन घे घेतलं पाहिजे. बघा आमचं दर्शन झालं होतं आता. खूप छान वाटत होतं. बघा परत एकदा मी पालखीचा व्हिडिओ काढला होता. सगळीकडचा व्हिडिओ एकदा परत काढून घेतला होता. इथं केळी प्रसाद वाटप करत होते. बघा आम्हीही प्रसाद घेतला आणि बाहेर आलो. बघा मयूरला इथून किचन घ्यायचं होतं, फुल बॅसला ला मयूरला किचन घ्यायचं होतं त्याच्या बॅगेला लावण्यासाठी. बघा मयूरच्या पप्पांनी ते चॉईस करत होते कुठलं घ्यायचं आणि कुठलं नाही. बघा झालं त्यांचं घेऊन. इथं माझी बहीण त्या देवाला गेली होती तिकडच्या मंदिरात, तिने ती व्हिडिओ पाठवला होता. रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, त्याचा लागेना अंत, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त.
रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. दिव्य स्वरूपी सडा टाकत होते अंगणात, दिव्य स्वरूपी सडा टाकत होते. अल्लक म्हणून भिक्षा मागत आले दारात, अल्लक म्हणून भिक्षा मागत आले दारात. दत्तगुरूंचे पाऊल उठले माझ्या अंगणात, दत्तगुरूंचे पाऊल उठले माझ्या अंगणात, दत्तगुरूंचे पाऊल उठले माझ्या अंगणात, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, त्याचा लागेना अंत. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.